हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या परत एक क्लिनिंग व्लॉगमध्ये. तर आजसुद्धा माझा क्लिनिंगचाच व्लॉग आहे. तर आज मला ना दोघं बेडरूमचे छान डीप क्लिनिंग करून घ्यायची होती, म्हणजे बेड वगैरेच्या गाद्या उन्हात वगैरे टाकायच्या होत्या आणि हॉल आणि बेडरूमची पण क्लिनिंग करून घ्यायची होती. म्हटलं चला जसा वेळ मिळेल तसं करूया. तर आज शनिवार होता आणि यांच्या मदतीने सगळ्या गाद्यांना मला उन्हात टाकायच्या होत्या बेडवरच्या, तर सगळ्या उन्हात टाकून घेतल्या. त्यानंतर मग बेडवरचा जो सगळा पसारा होता तो सगळा वाइंडअप केला. त्यानंतर एवढे सगळे कपडे होते तर त्या सगळे खाली काढले आणि नंतर म्हटलं चला सगळ्यांच्या घड्या वगैरे घालून घेऊया. त्यानंतर मग ते सगळं वाइंडअप केलं आणि मोठ्या बेडरूमची म्हणजे मास्टर बेडरूमचं डीप क्लिनिंग करायची सुरुवात केली. तर मास्टर बेडरूमचं जाळं वगैरे घेतलं, कारण नाही म्हटलं तरी आपण जरी 15 दिवसात जाळं घेतलं तरी भरपूर सारं जाळं येतं, कारण धूळ कंटिन्यू आल्यामुळे जाळं बनतच असतं. तर वारंवार आपल्याला जाळं हे घ्यावंच लागतं. तर बघा इथे जाळं घेणं चालू आहे माझं. तर हाईट पुरत नाही आणि झाडू पण आमचा जाळं घेण्याचा तुटलेला आहे, तर त्याच्यामुळे मग ह्याच झाडूने काम भागवावं लागतंय. तर बेडवर पण भरपूर सारी धूळ असते, तर म्हटलं चला बेड पण सगळं छान झाडून वगैरे घेऊया. त्यानंतर मग गाद्या उन्हात टाकल्या होत्या, तर बाहेर गेली होती मी, कारण आज होती आरूची PTI. तर PTIवरून आली आणि म्हटलं गाद्या छान अशा उन्हात, ऊन धरलेलं आहे गाद्यांनी, तर त्यांना छान असं ठोकून वगैरे घेतलं, म्हणजे काय होतं स्पॉन्जी होऊन जातात, थोड्याशा फुलतात गाद्या. त्यानंतर मग ऊन वगैरे दाखवून गाद्या दोघांनी मिळून मस्तपैकी बेडवर टाकल्या. आणि आज असं पहिल्यांदा झालं होतं की मी भांडे टाकून बाहेर गेली होती, कारण मला अजिबात वेळ नव्हता. क्लिनिंगचं काम म्हटलं म्हणजे ना आपल्याला एक दिसलं की आपण दुसरं लगेच करतो. तर भांडे वगैरे घासून परत पुन्हा संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो, कारण आरू विरू आणि त्यांच्या पप्पांना शूज वगैरे घ्यायचे होते. तर त्यांचं इथे ट्रायल चालू होतं, तर कोणता घेऊ कोणता नाही हे सगळं डिस्कशन आमचं इथे चालू होतं. तर मग मी सुद्धा म्हटलं चला आपण आलोच आहे चपलांच्या दुकानात, तर आपण सुद्धा चप्पल ट्राय करून घेऊया. घ्यायची तर गोष्ट वेगळीच, पण दूरच, पण म्हटलं चला आपण सुद्धा ट्राय करून घेऊया. मग विरांश इकडे चालू होतं, मम्मा मला ही घ्यायची, ती घ्यायची, ती घ्यायची. जेवढ्या सगळ्या दुकानात चपला दिसत होत्या तेवढ्या सगळं त्याला ट्राय करून बघायच्या होत्या. आणि मग मी पण काही चान्स सोडला नाही, मी पण म्हटलं चला घालून तर बघूया आपण कसं वाटतं काय नाही, लुक कसा येतो वगैरे. तर अशा 2-4 चपला ट्राय केल्या. मी काही चप्पल घेतली नाही, आरू विरू त्यांच्या पप्पांनी चप्पल घेतली आणि नंतर मग आम्ही चपलांची शॉपिंग करून घरी आलो. तर घरी येतानाच आमच्या विरांशला दिसला होता सँडविचवाला. तर सँडविचवाल्याकडनं ना मी शॉर्टमध्ये चुकून बर्गर बोलली होती, तर त्याला बर्गर खायचा होता. तर बर्गर म्हणजे का खायचा होता, कारण यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये त्याने काहीतरी पाहिलं असेल म्हणून ते डोक्यात असेल म्हणून त्याला बर्गर हवा होता. तर बर्गरची वाट बघत एक्साइटमेंटमध्ये बर्गर खाल्ला. आणि हा व्हिडिओ आता उद्याचा आहे, म्हणजे संडेचा. तर संडेला आहे ना, मला सॅटर्डेला मला पूर्ण डीप क्लिनिंगला वेळच मिळाला नाही, तर म्हटलं संडेला हॉल आणि बेडरूमची पूर्ण डीप क्लिनिंग करून घेऊया. तर उन्हात ह्या सगळ्या सोफ्याचे कुशन्स वगैरे वाळायला घातले, वाळायला इन the sense ऊन खायला घातले. तर मग हे कुशन पण काय होतं ना, मुलं पाणी सांडवतात, काहीतरी सांडवतात, त्याच्यामुळे ते कुशन्सचा सुद्धा वास येतो. तर म्हटलं चला ऊन छान असं त्याला दाखवलं की ते छान असे रिफ्रेश होतील. तर त्यांना सगळे काढून उन्हात ठेवले.
एक एक करून. आणि भरपूर सारे कपडे माझे कालचे सुद्धा उन्हात वाळायला ठेवलेले होते. तर आता क्लिनिंगमुळे काय होतं आहे ना, मी संध्याकाळी कपडे वाळायला टाकते, कारण गॅलरीमध्ये कपडे वाळायला टाकायला अजिबात जागा पुरत नाही, म्हणून मग मी संध्याकाळी टाकते. रात्रभरात छान असे वाळतात, परत पुन्हा सकाळी कपडे काढायचे, कपड्यांच्या घड्या मारायच्या, अशी माझी रुटीन सध्या सुरू आहे. तर आता मग म्हटलं चला कर्टन्स वगैरे पण काढून घेऊया, त्यांना पण वॉश करून घेऊया, कारण दिवाळी जशी जशी जवळ येते तसं तसं आपण सगळ्याच गोष्टी डीप क्लिनिंग करायला सुरुवात करतो. तर मग आता हे सगळे कर्टन, सोफ्याचे कवर्स आणि मग बाकीच्या जे मॅट वगैरे होत्या डायनिंग टेबलवरच्या, त्या सगळ्या मग मला आहे ना आज धुवून काढायच्या होत्या. तर मग ते भिजवलं, तेवढ्यात म्हटलं चला हा फ्रीजसुद्धा डीप क्लिनिंग करून घेऊया. किचनची तर डीप क्लिनिंग माझी झाली होती, फक्त फ्रीज राहिला होता. तर म्हटलं चला फ्रीजशिवाय किचन डीप क्लीन झाला असं म्हणताच येणार नाही. तर मग फ्रीजची सुद्धा छान डीप क्लिनिंग करून घेतली. फ्रीजची डीप क्लिनिंग करणं म्हणजे खूप जास्त वेळ लागतो, कारण खूप छोट्या मोठ्या वस्तू आपल्या फ्रीजमध्ये असतात, त्यांना छान अशा व्यवस्थित काढून त्यांना परत मेंटेन करून ठेवणं खूप जास्त डिफिकल्ट गोष्ट आहे, पण ती करणं तेवढीच गरजेची सुद्धा आहे. तर म्हटलं चला आता सगळं फ्रीजच्या वस्तू बाहेर काढल्या आणि सगळ्या फ्रीजच्या जे कंपार्टमेंट होते ते पण काढून घेतले आणि छान असे त्यांना घासून वगैरे घेतले आणि छान वाळायला ठेवले. तर ते वाळत होते तेवढ्यात मग फ्रीजची सुद्धा आतून बाहेरून डीप क्लिनिंग करून घेतली. आणि या गोष्टींना आपण फ्रीजमध्ये काय होतं ना, आपण प्रत्येक गोष्ट फ्रीजमध्ये ठेवण्याचा अट्टहास असतो आपला आणि त्यामुळे फ्रीजमध्ये नको तेवढी गर्दी जास्त होते. नंतर आहे ना मग ते क्लिनिंग करताना खूप जास्त जीवावर येतं आपलं. तर मग म्हटलं चला सगळे भांडे वगैरे फ्रीजचे घासून घेतले मी आणि नंतर फ्रीजला ना छान असं डीप क्लीन करून घेतलं. तर फ्रीज डीप क्लीन करताना ना मी बेकिंग पावडर असतं ना आपलं, त्याचं पाणी आणि व्हिनेगर असं मिक्स करून ते सोल्युशन बनवते आणि तर त्याच्याने पुसते. म्हणजे त्याच्याने काय होतं ना, सगळा वास वगैरे जी काही त्याच्यावर फंगल वगैरे असतं ना ते सगळं निघून जाण्यासाठी मदत होते. तर या पद्धतीचं सोल्युशन बनवून तुम्ही सुद्धा जर फ्रीज डीप क्लीन केला ना तर फ्रीजचा अजिबात वास वगैरे काही येत नाही, जो की भरपूर जणांचा फ्रीजचा वास येतो. तर या सोल्युशनमुळे फ्रीजचा वास बिलकुल येत नाही. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही सुद्धा. त्यानंतर मग सगळे फ्रीजचे कंपार्टमेंट लावले, सगळा ती गोष्ट आहे ना बाहेर काढण्यापेक्षा ती छान अशी ऑर्गनाईज करून ठेवणं खूप जास्त डिफिकल्ट असतं. तर ते छान ठेवणंसुद्धा खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण यासाठी, कारण ती गोष्ट आपल्याला वेळेवर मिळते आणि ती छान अशी टिकूनसुद्धा राहते. तर फ्रीज सगळा लावून घेतला, नंतर मग मला बाहेरचं सगळं जे वर वस्तू ठेवलेल्या होत्या फ्रीजच्या ते सगळं आवरायचं होतं आणि ते कवर वगैरे सगळं छान असं पुसून घ्यायचं होतं, कारण ते आम्ही मागेच धुतलं होतं म्हणून मला आता काही वॉश करायचं नव्हतं फ्रीजवरचं कवर. तर सगळ्या गोष्टी छान अशा पुसून व्यवस्थित परत त्याला ठेवून दिल्या, परत छान अशा ऑर्गनाईज करून घेतल्या आणि मस्त माझा इथं फ्रीज व्यवस्थित असा डीप क्लीन झालेला होता. फ्रीज डीप क्लीन झाल्यानंतर मला मग बेडरूमची खिडकी छान अशी पुसून घ्यायची होती. तर मी ही खिडकी ना आतून बाहेरून दोघी साईडने पुसली. खिडकी पुसायला सुद्धा बराच वेळ लागतो, कारण खिडकी खूप जास्त मोठी असल्यामुळे भरपूर वेळ लागून जातो. आणि आज संडे असल्यामुळे मुलंसुद्धा घरी होते, तर एक्स्ट्रा टाईम मला लागला, कारण त्यांनासुद्धा बघायचं आणि परत हे बाकीची कामंसुद्धा आवरायची, यात खूप जास्त टाईम वाया जातो आणि मग आपली जेवढी कामं आमची मॅनेजमेंट असते तेवढी व्यवस्थित अशी होत नाही. तर मुलं स्कूलला गेली ना तर भरपूर सारे कामांचा फरक पडून जातो, कामं फास्ट होतात. तर बघा इथे खिडकी पुसून झालेली, छान अशी स्वच्छ खिडकी माझी इथे पुसून रेडी झालेली.
त्यानंतर आहे ना मग मला हे सगळं बेडरूमचं फर्निचरसुद्धा पुसून घ्यायचं होतं. तर फर्निचर पुसताना मी थोडंसं आहे ना त्यात बेकिंग पावडर टाकते आणि थोडंसं व्हिनेगर टाकते. त्याच्यामुळे काय होतं ना, जी काही फंगल वगैरे असतं फर्निचरवर ते सुद्धा सगळं निघून जातं. त्यानंतर फर्निचर पुसून झाल्यावर सगळ्या घरातले आज डोअर पुसून घ्यायचे होते, बाथरूमचे आणि सगळे बेडरूमचे वगैरे, मेन डोअर वगैरे, तर ते सगळे पुसले, स्विच बोर्ड वगैरे. म्हणजे आज A to Z मला सगळी क्लिनिंग आवरून घ्यायची होती. आणि गॅलरी वगैरे बाथरूम्स वगैरे राहतील तर ते वरच्यावर सुद्धा करता येतं म्हटलं, म्हणून मग आज सगळं डीप क्लिनिंग मला वाइंड अप करून घ्यायचं होतं. तर बेडरूमचे सगळे बेड्स, स्विच बोर्ड, त्यानंतर मग बाकी फर्निचर, फोटो फ्रेम या सगळ्या गोष्टी पुसल्या. दरवाजे सगळे आतून बाहेरून पुसले. नाही म्हटलं तरी आपल्या दरवाजांवर तरी भरपूर सारी धूळ वगैरे असते, तर मग ते सगळं क्लीन करून घेतलं. आणि ह्या क्लिनिंगला आहे ना फारच वेळ लागून जातो. तर त्यानंतर आरूचं स्टडी टेबल आवरला, कारण आरूच्या स्टडी टेबलवर सध्या काय होतंय ना, कोणतीही गोष्ट आली की पटक स्टडी टेबलवर, या पद्धतीने आमचं सध्या चालू आहे. तर म्हणून भरपूर सारी गर्दी झाली होती, त्याला आवरायला पण बराचसा वेळ लागला मला. त्यानंतर वॉश बेसिंगच्या वर माझं एक कबर्ड ठेवलेलं होतं, टूथब्रश वगैरे ठेवता, ते जर मागेच तुटलं होतं, ते कसं काय निघालं काही कळलंच नाही आम्हाला. त्यानंतर सगळी डीप क्लिनिंग झाल्यानंतर मला हॉलची डीप क्लिनिंग करायची होती. हॉलचं सगळं जाळं घेतलं. जाळं घेण्यापासूनच आपल्या प्रत्येक रूमची क्लिनिंगला सुरुवात होत असते. तर म्हटलं चला हॉलचं जाळं वगैरे घेऊन झाल्यानंतर नंतर म्हटलं दरवाजाच्या एंट्रन्सवरचं सगळं जाळं वगैरे घेतलं. दसऱ्याला ज्या फुलांच्या माळा वगैरे लावल्या होत्या, तोरणं वगैरे मी लावले होते, ते सगळं काढून छान असं जाळं घेतलं, कारण आहे ना तोरण वगैरे सगळं धुवायचं होतं मला आणि त्यानंतर परत लावायचं होतं. तर मग आता दरवाजे वगैरे हॉलचे सगळे व्यवस्थित डीप क्लीन करून घेतले, छान असं त्याला पण पुसून घेतलं. आणि दरवाजा एंट्रन्सचा काय होतं ना, आपण सतत उघडत असतो, त्याच्यामुळे तो बराचसा चिकट वगैरे होऊन जातो, तर त्याच्यामुळे त्याला सुद्धा छान असं पुसून घेतलं. त्यानंतर हॉलचं सगळं जे काही फर्निचर, ज्या सगळ्या डेकोरेटिव्ह आयटम्स वगैरे लावले होते ते सुद्धा छान पुसून घेतलं. आणि मी पुसत असताना मध्ये मध्ये आरुची मस्ती चालू होती, मी मदत करतो, मी हे करतो, ते करतो, असं चालू होतं. त्यात त्यांना बघणं आणि या गोष्टी करणं मला इतकं जीवावर आलं होतं तर काय सांगू. असं वाटलं कुठून मी संडेला क्लिनिंग सुरू केलं, मंडेला जरी केलं असतं पण काय होतं ना, दिवाळी जशी जशी तोंडावर येते तसं तसं आपण भरपूर सगळे काम आपले व्हायला हवे असं माझा अट्टहास आहे. आणि कारण ना मला घरीच सगळं फराळ वगैरे बनवायचं असतं, तर जसं लग्न झालं तसं घरीच फराळ मी बनवते. तर म्हटलं चला आता सगळं छान असं हे जेवढं लवकर काम होतील तेवढं मला फराळ बनवण्यासाठी वेळ देता येईल. त्यानंतर मग सोफा वगैरे छान असा पुसून घेतला. तर सोफासुद्धा मी बेकिंग पावडरनेच पुसत असते, त्याच्यामुळे काय होतं ना त्याच्यात पाणी जास्त टिकून राहत नाही आणि छान असा तो चमकतो सुद्धा. तर बघा छान असा माझा सोफा पुसून किती छान शाईन देतोय. त्यानंतर हे कॉर्नर वगैरे जे काही दिवे हँगिंगचे होते ते सगळे पुसले आणि माझ्या डायनिंग टेबलवरच्या चेअर्स वगैरे पण पुसून घेतल्या होत्या. डायनिंग टेबल छान असा घासून घेतला स्क्रबरने आणि त्यानंतर मग तो सुद्धा व्यवस्थित असा पुसून घेतला. तर माझा डायनिंग टेबल आहे ना मार्बलचा असल्यामुळे तो इझिली स्क्रबरने घासून छान असा निघून जातो. तर त्यानंतर सगळं सोफा वगैरे लावून दिला आणि छान असं झाडू फरची वगैरे व्यवस्थित असं करून घेतलं. आणि त्यानंतर मला आरवची सुद्धा आज खूप जास्त हेल्प झाली. आरवने भरपूर साऱ्या गोष्टी इकडे तिकडे छान अशा ठेवल्या, मी जसं सांगितलं तसं, पण विरांशने खूप गडबड केली. तर बघू शकता हा माझा आता पूर्ण क्लिनिंगचा म्हणजे माझं पूर्ण घर क्लीन झालेलं आहे आणि हा माझ्या घराचा लुक आहे. तर चला इथे मी छान अशी फ्रेश झाली, अंघोळ केली, संध्याकाळी 6:30 वाजले होते आणि आता मी चहा घेते, मुलांना बिस्किट दिलं, दूध दिलं आणि त्यानंतर मग छान असं माझं की पूर्ण घराच्या क्लिनिंगसहित माझा व्लॉग इथे संपवते. भेटते उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या.